सध्या संपूर्ण राज्यामध्ये पावसाचं वातावरण आहे, पावसाळी वातावरण आहे, परंतु माणदेशामध्ये विशेष करून माण, खटाव, सांगोला, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत, मंगळवेढा आणि माळशिरस ह्या तालुक्यातली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. ह्या दिवसामध्ये इथं मोठ्या प्रमाणात जरी पाऊस पडत नसला तरी थंड वारे किंवा पश्चिम भागाकडून रिकामे होऊन आलेले ढग ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतात, त्यामुळे थंड वारं सुटलेलं असतंय आणि विशेष करून मेंढपाळ बांधव, शेतकरी वर्ग हा रानामाळामध्ये काम करत असतोय, त्याच्यामुळं सर्दी, खोकला, पडसे अशा प्रकारांच्या आजारांचं प्रमाण माण तालुक्यामध्ये, माणदेशामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ह्याच्यासाठी काळजी म्हणून लोकांनी जास्तीत जास्त हवेमध्ये, थंड हवेमध्ये जायचं टाळावं आणि जरी तुम्ही थंड हवेमध्ये गेला तरी आवश्यक अशी वस्त्र, विशेष करून स्वेटर, कानटोपी, तोंडाला मास्क लावणे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून दम्याचा आजार असणारे, डायबिटीस असणारे, ब्लड प्रेशर असणारे, ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती थोडीशी कमी झालेली आहे अशा नागरिकांना ह्या असणाऱ्या वातावरणाचा त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, अजूनही माणदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी टँकर चालू आहेत आणि काही ठिकाणी जरी पाऊस झाला असला तर तो पाऊस योग्य प्रमाणात नाही, त्यामुळं पाण्यामधून होणाऱ्या आजारांचं प्रमाण पण थोडंसं वाढलंय, विशेष करून उलटी जुलाब. हे टाळण्यासाठी लोकांनी पाणी उकळून प्यावं, इकड तिकडचं ओल्या ओढ्या वगैरेचं पाणी न घेता आपले जे नेहमीचे सोर्स जिथं आहेत, नेहमीचं जिथलं पाणी पितो तिथलंच पाणी प्यावं. कुठं इतर ठिकाणी तुम्ही जात असाल तर पाण्याची बाटली आपल्या बरोबर ठेवावी, जेणेकरून पाण्यामधून येणारे उलटी जुलाबासारखे आजार टाळता येतील. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या वाऱ्यांच्या वाऱ्यामुळं मला एक प्रकर्षानं अं, जो रुग्णांचा प्रवाह आहे, रुग्णांचा जो जास्त हे वाटते, संख्या वाटते, ते कानामध्ये थोडंसं वारं जाऊन नाकामध्ये सर्दीमुळे चक्कर येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर ह्याची काळजी म्हणून आपण कानटोपी वापरावी, मास्क वापरावा आणि स्वेटर, जॅकेट्स वापरावे, जेणेकरून असे आजार आपल्याला टाळता येतील. आणि जरी यातून पण आपल्याला जर जास्त त्रास होत असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा इथं असणारे खाजगी रुग्णालय यांच्याशी संपर्क साधून पुढचे असणारे संभाव्य धोके टाळावेत, ही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून माणदेशातील सर्व जनतेला आव्हान करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.